मंडळी नमस्कार. कोल्हापूर येथील केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली हे ऐकून अतिशय वाईट वाटलं, कारण संगीत सूर्य केशवराव भोसले यांचं जे काही त्या क्षेत्रातलं कार्य आहे हे अफाट आणि अचाट आहे. आणि त्यांच्या नावाने छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे पंधरा साली हे नाट्यगृह, ज्याला त्यावेळेस पॅलेस थिएटर असं म्हणायचे, तर हे सुरू केलं. शाहू महाराज ज्यावेळेस विलायतेला गेले होते तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी काही गोष्टी बघितल्या. त्यामध्ये थिएटर होतं, कुस्तीचं मैदान होतं आणि त्यांनी इथे आल्यावर हे दोन्ही कामं पूर्णत्वास नेली. कारण कोल्हापूरला कलापूरसुद्धा म्हणतात. अनेक कलाकारांना जन्म देणारी ती भूमी आहे. अनेक खेळ प्रकार हे सुद्धा कोल्हापुरातूनच उगम पावलेले आहे. कुस्ती हा त्यापैकी एक प्रकार, खेळाचा प्रकार म्हणता येईल. आणि शाहू महाराजांनी त्या काळी जे थिएटर बांधलं, जे हे केशवराव भोसले नाट्यगृह या नावाने प्रसिद्ध आहे, तर त्या त्याला म्हणजे ते थिएटर हे आगीच्या भक्ष्यस्थानी पाहताना मनाला अतिशय वेदना झाली. ज्यांनी ज्यांनी ते थिएटर पाहिलेलं आहे, अतिशय सुंदर, अतिशय देखणं आणि इतिहासाच्या त्या सगळ्या आपण म्हणतो ते खुणा सांगणारं आणि असं ते दगडी बांधकाम असलेलं थिएटर, मजबूत थिएटर आणि अतिशय सुंदर. अर्थात तुम्ही विचार करा, एकोणीसशे वीस साली लाईट आली म्हणजे इलेक्ट्रिसिटी, आणि एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे पंधरा या काळामध्ये या नाट्यगृहाचं काम झालं. त्यावेळेस लाईट किंवा इलेक्ट्रिसिटी त्यावेळेस नव्हती. तर त्यावेळेस आवाज शेवटपर्यंत जाणं, आणि त्यावेळेस काही लाऊडस्पीकर वगैरे हा विषयच नव्हता, कारण नाटकं किंवा इतर जी काही कलाप्रकार सादर व्हायचे ते कलाप्रकार कसे सादर व्हायचे, तर त्यावेळच्या नटांचे, गायकांचे आवाजसुद्धा तेवढेच खणखणीत असायचे आणि गॅसबत्तीच्या उजेडामध्ये त्यावेळेस प्रयोग व्हायचे. तर हा साधारणतः एकोणीसशे पंधरा ते एकोणीसशे वीस मधला जो काळ आहे त्या काळातलं हे जे काही मी सांगतो आहे त्यामध्ये तेव्हा ते तसे प्रयोग व्हायचे. पण त्यामुळे काय व्हायचं की मी हे का सांगतोय, कारण त्या नाट्यगृहाची रचना जी केलेली आहे ती अगदी शेवटच्या माणसाला सुद्धा पूर्ण सर्व काही दिसेल आणि त्याला ऐकू जाईल. तुम्ही विचार करा, इलेक्ट्रिसिटी नाही, लाऊडस्पीकर नाही, बसायची व्यवस्था सुद्धा अगदी पुढे जिथं ते व्यासपीठ आहे त्याच्या रंगमंच आहे त्याच्या पुढेच थोडं खाली पुढच्या मग शहाबादी फरशी, मग त्यानंतर लाकडी आसन व्यवस्था आणि मग वर साधारणतः बाल्कनीमध्ये. तर असं ते इतकं विचार करून त्या ठिकाणी नाट्यगृह बांधलेलं होतं. आणि गौरवशाली इतिहासाची परंपरा सांगणारं म्हणजे कोल्हापूरची एक ओळख असं हे केशवराव भोसले नाट्यगृह. आणि ह्या नाट्यगृहाला आग लागली, ते दृश्य बघताना अतिशय दुःख होत होतं. कारण प्रत्येकाने कोल्हापूरमध्ये जे राहिलेले आहेत त्यांचा त्या नाट्यगृहाशी संबंध आलेला आहे. जे बाहेरून जाऊन प्रयोग करतात त्यांचा सुद्धा संबंध आलेला आहे. शाळेमध्ये असताना आम्ही सुद्धा तिथे परफॉर्म केलेलं आहे. त्यामुळे ते जळत असताना पाहणं हे अतिशय वेदनादायी होतं. मन तीळ तीळ तुटत होतं. का काळजी घेतली गेली नाही किंवा का काळजी घेतली जात नाही? जेव्हा हे वातानुकूलित करतात तेव्हा साधारणतः शॉर्ट सर्किट हे कारण असू शकतं. आता त्याचा शोध होईल, पण जे घडलंय ते अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय वाईट आहे. आणि प्रत्येक कोल्हापूरकराला आणि प्रत्येक कलेवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला मात्र आज ह्या घटनेनं त्यांचं मन हेलावून गेलेलं आहे, व्यथित झालेलं आहे. कारण शाहू महाराजांची जी काही स्वप्न होती ती ठळक प्रकारे आजही कोल्हापुरामध्ये दिसतात. राधानगरी धरण हेही त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यापैकीच हे एक होतं आणि अतिशय उत्तम नाट्यगृह म्हणून ते एकोणीसशे पंधरापासून आजपर्यंत ते चालूच आहे. त्यामुळे हे सगळं बघणं हे खरोखरच वेदनादायक आहे आणि खूपच वाईट वाटलं हे सगळं पाहताना. लवकरात लवकर ते पुनश्च दिमाखात उभं राहावं हीच इच्छा व्यक्त करतो आणि आज इथे थांबतो.